अंतरवली सराटीमध्ये सुरू असलेलं जरांगे पाटील यांचं उपोषण म्हणजे हा निव्वळ एक राजकीय खेळ चालू आहे, राजकीय तमाशा चालू आहे, दुसरं तिसरं काहीही नाही. आणि असं आम्ही म्हणत नाही तर अंतरवली सराटीतील ग्रामस्थच बोलत आहेत. अंतरवली सराटीतील ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे की आंदोलनाच्या आडून manoj jarange हे स्पष्टपणे राजकारण करत आहेत, ज्यामुळे अंतरवली सराटीतील ग्रामस्थांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. जरांगे पाटलांच्या या आंदोलनाचा अंतरवली सराटीतील ग्रामस्थांना, लोकांना, जनतेला त्रास व्हायला लागलेला आहे. तसंही manoj jarange पाटील यांचा आडमुठेपणा हा दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे. उपोषणाच्या पाचव्या दिवशी सुद्धा डॉक्टरांचं पथक त्यांची तपासणी करण्यासाठी आलं होतं. त्यांनी त्यांची तपासणी केली. तपासणीमध्ये असं निष्पन्न झालं की manoj jarange पाटील यांचा रक्तदाब वाढलेला आहे आणि त्यांच्या रक्तातली साखर कमी झालेली आहे. डॉक्टरांनी त्यांना उपचार घेण्यासाठी विनंती केली, मात्र जरांगे पाटील यांनी निक्षून सांगितलं की नाही नाही नाही, मी उपचार घेणार नाही, मी उपचार घेणार नाही. एकीकडे manoj jarange पाटील असं म्हणतात की मी उपचार घेणार नाही आणि दुसरीकडे manoj jarange स्वतःच असं म्हणतात की मला मारून टाकण्याचा सरकारचा डाव आहे. अहो, जर तुम्ही उपचार घेतले नाही तर तुम्ही आणखी आजारी पडाल, त्यामुळे तुमची तब्येत आणखी खालावेल. तुमची तब्येत जर आणखी खालावली तर तुमच्या तब्येतीला धोका निर्माण होणार आहे आणि तो तुमच्याचमुळे निर्माण होणार आहे. उपचार तुम्ही घेत नाही आहात, मग यामध्ये सरकारचा मला मारून टाकण्याचा डाव आहे असा कांगावा manoj jarange यांनी कृपया करू नये. या आधी देखील manoj jarange यांनी बिनबुडाचे आरोप केलेले आहेत की DEVENDRA FADANVIS यांनी कट रचलेला आहे मला मारून टाकण्याचा, मात्र असं काहीही नाहीये. manoj jarange यांच्या आरोपांमध्ये कसलंही तथ्य नाहीये, कुठलाही तर्क नाहीये. manoj jarange अशी विधानं ही केवळ त्यांच्या तरुण समर्थकांची माथी भडकवण्यासाठी करत आहेत. काहीही करून DEVENDRA FADANVIS आणि भारतीय जनता पक्ष यांच्याविषयी जनतेच्या मनामध्ये द्वेष निर्माण व्हावा, राग निर्माण व्हावा यासाठीच manoj jarange अशा प्रकारची विधानं करतात. खरं तर manoj jarange यांनी अंतरवली सराटीमध्ये उपोषण करण्याऐवजी बारामतीमध्ये जाऊन उपोषण करायला पाहिजे, बांद्र्यामध्ये जाऊन, कलानगरमध्ये जाऊन उपोषण करायला पाहिजे. ज्यांचे खासदार निवडून यावेत यासाठी manoj jarange यांनी घाणेरडं राजकारण केलेलं आहे, त्यांच्याकडे जाऊन, त्यांच्या दरवाजामध्ये जाऊन manoj jarange यांनी उपोषण करायला हवं. मात्र manoj jarange सर्वसामान्य जनतेला वेठीस धरत आहेत आणि हा आरोप आमचा नाहीये तर अंतरवली सराटीतील ग्रामस्थांचा आहे. तुमचा विश्वास बसत नसेल तर आम्ही तुम्हाला आता एक व्हिडिओ दाखवणार आहोत, तो कृपया काळजीपूर्वक बघा. हा व्हिडिओ आहे अंतरवली सराटी येथील काही ग्रामस्थांचा. या ग्रामस्थांच्या काही तक्रारी आहेत, या ग्रामस्थांचे काही आरोप आहेत, या ग्रामस्थांचं काही म्हणणं आहे, ते आपण काळजीपूर्वक नीट लक्षात घ्यायला हवं. आधी बघूयात अंतरवली सराटीमधून ग्रामस्थ काय बोलत आहेत आणि manoj jarange यांच्या आंदोलनाबद्दल त्यांचं काय मत आहे.
गावाच्या बाबतीत गावाला शांती लागावं. गावातील खूप लोक घरी येऊन बोलतात, चालू द्या आंदोलन चालू द्या, पण त्याला एक थोडंसं काहीतरी आता कालांतर थोडासा वेळ आंतरवली सांगितल्यानंतर कोणतं वडीगोद्रीत घ्या. लोक समोर येऊन कोणी बोलत नाही, पण खाजगीत बोलताना खूप लोक खूप चर्चा करतात. खूप सहा महिन्यापासून आम्ही हा मनस्ताप सहन करतो.
आणि गाव पण याच्यातून कंटाळले आणि लक्षात आलं की गावामध्ये जातीय सलोखा बिघडला.
निवेदन गेल्या दहा महिन्यापासून अंतरवली सराटी येथे जे मराठा आंदोलनासंदर्भात, मराठा आरक्षणासंदर्भात जे आंदोलन चालू होतं, ते आंदोलन गावकऱ्यांनी खूप मोठ्या पूर्ण संपूर्ण समाजाने एक दिलानं एक ताकदीनं साऱ्यांनी त्याला सहकार्य करून खूप मोठ्या उंचीवर ते आंदोलन नेऊन ठेवण्यात आलं होतं. कालांतरानं त्याच्यात थोडे थोडे बदल होत गेले, वैचारिकता फार बदलत गेली, गावात थोडा समन्वयाचा अभाव होऊ लागला, जवळचेच माणसं एकामेकाला काही चांगल्या पद्धतीनं पाहिनात. मध्ये आता एक पंधरा दिवसापूर्वी थोडी अशी एक छोटी घटना रात्री होण्याच्या संदर्भात होती, ती रात्री मी ती एक दीड वाजता ती शांत केली. विचार केला हे किती दिवस असं चालायचं, आपण याला माध्यम दुसरं पण आहे, जे काही शासनाने आरक्षण दिलं ते मान्य करायचं नाही करायचं हे साऱ्या यांनी आता ठरवून जे दिलं ते शासनाने टिकवण्याची त्याची जबाबदारी घ्यावी. आणि मराठा समाजातील मुलं असेल मुलं असतील यांना जिल्ह्याच्या ठिकाणी एखादं वसतिगृह, मोफत शिक्षणाची व्यवस्था, खाजगी क्लासेसमध्ये पंचवीस टक्के सूट, अण्णासाहेब आर्थिक महा विकास महामंडळाचं जे काही पंधरा लाख रुपये ते लोन देतात ते पंचवीस लाख करावं आणि त्याच्यातली जी जमिनीची जे कागदपत्राच्या अटी आहेत ती सुसूत्रा सुसूत्रता त्याच्यात यावी. उद्देश हा आहे की पदरात तर काहीच पडून नाही राहिलं, नुसतं आंदोलन चाललंय आणि भरकटल्यासारखा सारा दिसायला लागलं वातावरण. गावात पण ह्या गोष्टीचा खूप त्रास होतोय. दहा महिने कुठलंच गाव एवढा त्रास सहन करणार नाही, एवढं सज्जन गाव आमचं आहे. दुर्दैव वाईट याचं वाटतं. काल थोडं ऐकलं आम्ही, पाच हजारापासून वीस हजारापासून दहा हजारापासून पंधरा हजारापासून पैसे देऊन आम्ही देऊन सह्या घेतल्याचं असं ऐकण्यात आलं. वाईट याचं वाटतं, ज्या गावाने मनोभावे इमाने इतबारे जी सेवा केली ते गाव असं दोन आणि पाच हजाराला ऐकण्यासारखं त्याचं मोल तुम्ही करू शकत नाही. त्याच गोष्टीची मनाला खंत वाटली आणि म्हणून आज हा निर्णय घेण्यात आला की आपण आता कुठेतरी ह्या गोष्टीला गावाच्या बाबतीला गावाला शांती लागावं. गावातील खूप लोक घरी येऊन बोलतात, फोन करून बोलतात, अरे कुठेतरी आता थोडंसं थांबा बाबा गावात, ठीक आहे आमचं मत नाही चालू चालू द्या, आंदोलन चालू द्या, पण त्याला एक थोडंसं काहीतरी आता कालांतर थोडासा वेळ आंतरवली सांडल्यानंतर कोणतं वडीगोद्रीत घ्या, आजूबाजू एखादं गाव घ्या, एकाच गावात आता हा किती दिवस ताण सहन करायचा असा. त्या अनुषंगानं एकच विचार केला, मराठा आंदोलनात जी दिशा चालू होती ती दिशा त्याच पद्धतीने चालावी, जे आपल्याला काय मुद्दे असतील आपल्या शासनासंघ म्हणून आपण भांडून आपले करून घ्यावे. फक्त उपोषण केलं की गर्दा इतका वाढतोय आणि गर्दी वाढल्यानंतर त्रास त्याचा गावाला बी होतोय, सगळ्यालाच त्रास होतो. लोक समोर येऊन कोणी बोलत नाही, पण खाजगीत बोलताना खूप लोक खूप चर्चा करतात. खूप सहा महिन्यापासून आम्ही हा मनस्ताप सहन करतो. गेले दहा महिने झाले आंदोलन चालू आहे. इमानी इतबारे सेवा केली गावाने, इमानी इतबारे शंभर शंभर दीड दीडशे एकर जमीन दिली, कधी पिकाचं ना नासाड झाली त्याचं पाहिलं नाही. प्रत्येक आता हा सारा महाराष्ट्र जाणतो, सारा BHARAT देश जाणतो. आंतरवाली सर्च केल्यानंतर आंतरवालीना किती तकलीफ सहन केली, परिसरातल्या गावाने तकलीफ सहन केली त्याची. खूप गुन्ह्यागोविंदानं वागणारे लोक आहे आमच्या गावात, कधीही कुठल्या अशा केसेस भानगड नव्हत्या. असो, एवढंच या विषयावर बोलायचं. आणि
सर, सर कोणता नेमका नेम
साहेब साहेब जिल्हाधिकाऱ्यांची तुम्ही भेट घेतलेली आहे, काय नेमकी मागणी केलेली आहे?
मागण्या ह्याच केल्या. मागण्या म्हणजे आता हे आंदोलन थोडा आता हे उपोषणाचा कार्यक्रम थोडा स्थगित करण्यात यावा, थोडी गावाला थोडा रिलीफ भेटन. आता पाऊस पडायचा टाइम आला, कामाधंद्याचे दिवस आलेत, लोक सारखे त्याच्यात गुंतून पडतात. या हिशोबानं थोडंसं एक तर स्थगिती द्या, नाही तर कुठेतरी बाजूला दुसऱ्या एका ठिकाणी त्यांनी करावं. आमची न करण्याला आमची इच्छा नाही. आम्ही कुठे आम्ही पहिल्यापासून पहिल्या दिवसापासून प्रामाणिकपणाने त्यांच्यासोबत होतो.
काय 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 त्रास
जिल्हाधिकाऱ्यांनी
पैसे घेऊन कोण सहाय्य
होतो?
काय सांगितलं?
काय काय त्रास होतो नेमकं गाव गावकऱ्यांना काय त्रास होतो तुम्हाला आंदोलनाचा?
केलं म्हणजे अ, नाव नको आहे आम्हाला, पण अ, जा- जरांगे पाटलांच्या बाजूने सहाय्य केला का पैसे घेऊन? पैसे घेऊन जे आरोप केला तुम्ही सहाय्य केला,
नाही, आता सर, आता तुम्ही सांगितलं ना पा- पाच पाच दोन दोन हजार रुपये देऊन सहाय्य केलं त्याचा.
असं हे त्यांनी केला आरोप, त्यांनी केला आरोप गाव गाव गावकऱ्यावर.
जरांगे जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा तुम्हाला नेमकं काय त्रास होत आहे?
तुम्ही जो आता पैसे घेतल्याचा आरोप केलेला आहे ते पै-
नाही, त्रास म्हणजे या त्रास हाच की गावात आता लोक खूप जमतात, खूप हे होतात, त्याची रहदारी रस्त्यावर मुख्य रस्ता येण्या जाण्याचा आहे आणि जाती सलोखा नीट ठिकाणावर आहे ना. खूप गुन्ह्यागोविंदानं वागणारे लोक ते आता थोडा द्वेष करायला लागले, अशी परिस्थिती
म्हणजे अ, पैसे जो घेतलेले आहेत ते जरांगे पाटलांच्या बाजूने घेतलेले आहेत, ते जरांगे पाटलांच्या विरोधात घेतले आहेत.
नाही. असं असं त्यांचं म्हणणं आहे की बाबा लोकांना पाच पाच दोन दोन हजार रुपये देऊन सहाय्य घेतल्या निवेदनावर, असं त्यांचं मत आलं.
म्हणजे तुम्ही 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 सहाय्य घेतल्यात, लोकांना पैसे देऊन तुम्ही सहाय्य
हा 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 असं असं
या निवे-
घेतल्यात असं
असं
निवेदनावर किती ग्रामस्थांचे सह्या आहेत आणि कोणकोणते पदाधिकाऱ्यांचे सह्या आहेत?
त्यांचा आरोप.
शंभर शंभर सव्वाशे लोकांच्या गाव ग्रामस्थांच्या सहाय्य अजून बी सहाय्य येतील त्यात गावातल्या, आणि ग्रामपंचायतीचे पाच मेंबर सुद्धा आमच्या सोबत त्याच्यात सहाय्य केले त्यांनी.
विरोध नाहीच आहे आणि पहिल्यापासून आम्ही प्रामाणिकपणेच तिथं काम करतोय. मी सात महिने हॉस्पिटल बंद ठेवून आंदोलनात सक्रिय सहभागी आणि आताही आहे. पण ही कुठंतरी आंदोलनाची दिशा भरकटतीये. आपल्याला जे पाहिजे ते जे मिळायला पाहिजे ते मिळत नाहीये आणि अकरा महिने झालेत आपण त्याच्यातच व्यस्त आहोत आणि गाव पण याच्यातून कंटाळले आणि गावातल्या ह्या लोकसभेच्या वातावरणात लक्षात आलं की गावामध्ये जातीय सलोखा बिघडला, लोक एकमेकाशी बोलत नाहीये आणि जातीवाद वाढल्यामुळे कुठेतरी लोक येऊन समाजात आमच्याशी चर्चा करायला लागले की हे कुठेतरी थांबवा आणि गावाला याच्यातून थोडी सुटका द्या.
गावात जो जाती सामाजिक सलोखा बिघडायला लागला त्या संदर्भात आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि सांगितलं की बाबा हे थोडंसं कुठंतरी थांबलं पाहिजे. समोरच मंदिर आहे, रोज तिथं आता महादेवाच्या मंदिरात महिला येतात, ते पण तिथं पूजापाठ करतो. तिथं खूप असं आता यांचं उद्या उपोष उपोषणाला जर सुरुवात झाली तर इथं सगळं बाहेरून येणारे लोक असतात, पवित्रता राहत नाही मंदिराची, सगळं येणाऱ्या गावातल्या महिलांना त्रास होतो पूजापाठला. परत रहदारीचा रस्ता आहे, शेतीचा मुख्य रस्ता आहे. आमचा आरक्षणाला विरोध नाही किंवा त्यांच्या उपोषणाला विरोध नाही, फक्त हे आंदोलन त्यांनी इतरत्र हलाव. आंतरवली सराटींना अकरा महिने सोसले, पण तुम्ही बाकी दुसरीकडे करावं अशी आमची विनंती, बाकी काही नाही. आमचा विरोध नाही, आम्ही समाजाबरोबर आहेत, समाजाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही राहणार आहेत. त्यांनी दुसऱ्या गावात जर गेले तर आम्ही त्यांच्यासोबत तिथं राहणार आहेत, काही अडचण नाही. पण हा सामाजिक सलोखा थोडा बिघडला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
मित्रांनो, अंतरवली सराटीतील ग्रामस्थांचं म्हणणं तुम्ही ऐकलं असेलच. आता तुम्हीच ठरवा, manoj jarange यांचं हे आंदोलन कम उपोषण कम हा राजकीय तमाशा हा कितपत योग्य आहे. एकीकडे पंचावन्न लाखांच्या वर कुणबी प्रमाणपत्र सापडलेले आहे, दुसरीकडे दहा टक्क्याच्या आतलं मराठ्यांचं स्वतंत्र आरक्षण लागू करण्यात आलेलं आहे. असं असून सुद्धा manoj jarange सगळे सोयरे या अटीवर अडून बसलेले आहेत. खरं तर manoj jarange यांना राजकारणाशीही काही देणं घेणं नाहीये, मराठा आरक्षणाशी सुद्धा काही देणं घेणं नाहीये, त्यांना फक्त आंदोलन आंदोलन खेळायचं आहे. पण आपल्या या अशा वागण्यामुळे आपला समर्थकांचा जो पाठिंबा आहे तो कमी होत चाललेला आहे हे manoj jarange यांच्या कदाचित लक्षात येत नाहीये. लोकसभेमध्ये आपल्यामुळेच महाविकास आघाडीचे सगळे खासदार निवडून आलेले आहेत असा manoj jarange यांचा भ्रम झालेला आहे. काही प्रमाणामध्ये म्हणजे मराठवाड्यामध्ये manoj jarange फॅक्टरमुळे महायुतीला फटका बसलेला आहे आणि त्यामुळे महायुतीचे उमेदवार निवडून आले नाहीत. मात्र उर्वरित महाराष्ट्रामध्ये manoj jarange हा फॅक्टर चाललेला नव्हता. उर्वरित महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी कांद्यापट्ट्याचा प्रश्न होता, तर काही ठिकाणी खटाखट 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 म्हणजेच काय साडेआठ हजार रुपये प्रति महिना तुम्हाला मिळणार या आशेवर बुरखाधारी महिलांनी महायुतीच्या विरोधामध्ये मतदान केलं. मात्र हे आता काँग्रेसच्या प्रचंड अंगलट आलेलं आहे आणि यावरील एक खास व्हिडिओ आम्ही लवकरच सादर करणार आहोत. मित्रांनो, manoj jarange यांच्या आंदोलनाने या आधी सुद्धा हिंसक वळण घेतलेलं आहे आणि बातमी तर अशी सुद्धा आहे की कालच बीडमध्ये एस टी स्टँडमध्ये उभ्या असलेल्या पंचावन्न बसेसच्या काचा फोडण्यात आलेल्या आहेत. आंदोलनाचा हा कुठला प्रकार आहे? यामुळे महाराष्ट्राच्या संस्कृतीला धक्का पोहोचत नाही का? एरवी रोज उठून महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राची संस्कृती या नावानं गळा काढणारे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत या विषयावर काही बोलणार आहेत की नाही? उपोषण सुरू असताना उपचार घ्यावेत की नाही हा manoj jarange यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मात्र तुम्ही उपोषणाच्या दरम्यान उपचार घेत नाही आहात, यामुळे इतरांवर दोष आरोप करू नका की माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला जातोय म्हणून. manoj jarange यांचा हा कांगावा सगळ्यांच्या लक्षात यायलाच पाहिजे मित्रांनो. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपण राजकीय सुज्ञ असणं ही आता काळाची गरज झालेली आहे, तेव्हा सगळ्याच गोष्टींचा सारासार विचार करायला सुरुवात करा. आपण आपल्याच हातानं आपल्याच चुकांमुळे आपल्या भविष्यामध्ये अंधार पसरवत चाललेलो आहोत का याचा पण विचार करायलाच हवा. मराठा समाजाला आरक्षण मिळायलाच हवं, यामध्ये कोणाचंही दुमत असता कामा नये. मात्र यासाठी महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला वेठीस धरणं अजिबात योग्य नाहीये. आमच्या या मताशी जर तुम्ही सहमत असाल तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा मित्रांनो.
हिंदुत्व आणि हिंदुत्वाचा विचार पुढे नेण्याचं काम आम्ही नेटाने करणारच आहोत, मात्र त्यासाठी आम्हाला तुमचा भरभरून पाठिंबा हवा आहे, भरभरून सहकार्य हवं आहे. तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे मित्रांनो की आमच्या ह्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत. बस, महाराष्ट्राचा गौरव दिवसेंदिवस वाढतच जावा यासाठी आम्ही मनापासून काम करत आहोत, मात्र आमच्या या कार्याला तुमची साथ लाभणं तितकंच गरजेचं देखील आहे. तेव्हा MAHA PRAPANCH आणि BHARAT प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.